श्री Swami समर्थ. जय श्री कृष्णा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर. आज आपण गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा ऐकणार आहोत. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म कसा झाला, त्यामागील कथा काय आहे आणि त्यांचे जीवन आपल्यासाठी कसे प्रेरणादायी आहे, हे सगळं आज आपण जाणून घेऊया. कंसाचा अत्याचार आणि भविष्यवाणी. गोकुळाष्टमीची कथा सुरू होते कंस या राक्षस राजाच्या अत्याचाराने. कंस हा मथुरेचा राजा होता आणि त्याने आपल्या प्रजेला मोठ्या प्रमाणात त्रास दिला होता. एक दिवस कंसाच्या बहिणीचे म्हणजेच देवकीचे लग्न वासुदेवाशी झाले. लग्नानंतर आकाशवाणी झाली की देवकीच्या आठव्या पुत्राच्या हातून कंसाचा वध होईल. कंसाने हे ऐकताच देवकी व वासुदेवला कैदेत टाकले. श्रीकृष्णाचा जन्म. कंसाने देवकीचे पहिले 7 मुलं मारून टाकली, परंतु जेव्हा आठवा मुलगा जन्मला तेव्हा अर्धरात्रीच्या वेळी वासुदेवांना आपल्या बालकासह जेलमधून बाहेर जाण्याची संधी मिळाली. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला. त्या रात्री सर्वत्र अंधार होता, पण देवाने आपल्या लीलेने वासुदेवांचे रक्षण केले. वासुदेवाचा नंदगाव प्रवास. वासुदेवांनी श्रीकृष्णाला गोकुळातील नंद महाराज व यशोदा यांच्या घरी नेले. तेथे त्यांनी श्रीकृष्णाला सुरक्षित ठेवले आणि त्याऐवजी यशोदाच्या मुलीला आणले, ज्यामुळे कंसाचा भ्रम झाला. नंद महाराज हे वासुदेवाचे मित्र होते आणि त्यांनी श्रीकृष्णाला आपल्या मुलासारखे प्रेम दिले. बालकृष्णाच्या लीलांचे वर्णन. गोकुळात श्रीकृष्णाने आपल्या बाललीलांनी सर्वांना मोहून टाकले. त्यांच्या बाललीलांमध्ये माखनचोरी, गोपिका सोबतचा खेळ आणि गोवर्धन पर्वत उचलणे या प्रसंगांचा समावेश होतो. गोपिका सोबत माखन चोरी करताना त्यांचे चपलचित्त आणि कृष्णप्रेम सर्वांनाच मोहून टाकायचे. कंसाचा वध. श्रीकृष्णाने आपल्या बाल्यावस्थेत अनेक असुरांचा वध केला आणि शेवटी मोठे झाल्यावर कंसाचा वध करून मथुरेच्या लोकांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. ही कथा आपल्याला दाखवते की दुष्टतेचा नाश एक ना एक दिवस होतोच आणि सत्याचा विजय होतो. श्रीकृष्णाचे जीवन आणि त्यांचे संदेश. श्रीकृष्णाचे जीवन आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण शिकवण्या देते. त्यांनी भगवद्गीतेत अर्जुनाला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचे महत्त्व सांगितले. त्यांचे संदेश आजही आपल्या जीवनात मार्गदर्शन करतात.
गोकुळाष्टमी हा केवळ उत्सव नसून तो आपल्या जीवनाला एक नवी दिशा देणारा आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देणारा आहे. श्रीकृष्णाच्या जन्माने या जगात प्रेम, करुणा आणि धर्माची स्थापना केली. तर मित्रांनो, या गोकुळाष्टमीला आपणही त्यांच्या शिकवणींचा अंगीकार करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय श्रीकृष्ण.